पाटील भागातील आपण सर्वांनीच किल्ले राजमाचीवरील पहिले बालेकिल्ला तो म्हणजे किल्ले श्रीवर्धन पाहिले असणारच. त्यासोबतच मी तुम्हाला एक भली मोठी गुहा दाखवण्याचा प्रयत्न केला जी अनेकांना ठाऊक नाही. त्यासोबतच आपण किल्ले श्रीवर्धनावरील अनेक अनएक्सप्लोर्ड प्लेसेस एक्सप्लोअर केले. या भागात आपण किल्ले राजमाचीवरील दुसरा बालेकिल्ला तो म्हणजे किल्ले मनरंजन पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण किल्ले मनरंजन पाहूया. भैरवनाथाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूने हा जो पायवाटाचा रस्ता आहे हाच आपल्याला गडावरती घेऊन जाणार. आणि जे सुरुवातीचा पॅच आहे ना, सुरुवातीचा मस्त बघा थोडासा जंगल टाईप फील येत आहे, झाडं झुडपं वगैरे आपल्याला पाहायला भेटतील. तर कसं सावली आहे आता बघा, दुपारचे वाजलेत 1, उन्हाळा आहे आणि अशी सावली भेटली, खूप बरं वाटलं. तर चला आता मित्रांनो, आपल्याला तटबंदी तर दिसतेच आहे, किती वेळेत आपण या किल्ल्याला पोचतो ते मी तुम्हाला तर सांगतो. चला, फक्त 5 मिनटं चाललेलो आहे. जे आपलं भैरवनाथाचं मंदिर आहे त्या ठिकाणातून 5 मिनटं फक्त चालल्यावर हे बघा आपल्याला तटबंदी पाहायला भेटते. तर मला तर खूप सोपा ट्रॅकच वाटतोय, कारण 5 मिनिटावर तुम्हाला तटबंदी पाहायला भेटते म्हणजे काहीच नाही आहे. 5 मिनटं चढाई केली आणि हे बघा पहिलाच बुरुज आपल्याला पाहायला भेटतोय. आणि हे बघा असं वरती चढायचे. माझ्या पाठी तुम्ही पाहत असणार श्रीवर्धन. श्रीवर्धनला जसं बुरुजाच्या पाठी Mahadarwaja आहे, सेम टू सेम तुम्हाला मनोरंजनला पण पाहायला भेटणार. हे बघा हे बुरुज आहे बघा, आणि या बुरुजालाच पाठच्या साईडला हे बघा Mahadarwaja. फरक मित्रांनो फक्त इतकंच आहे की जे श्रीवर्धनचा जो Mahadarwaja आहे ना तो पूर्णपैकी ढासळलेला आहे आणि मनोरंजनचा जो Mahadarwaja आहे आपल्याला बघा चांगल्या अवस्थेमध्ये पाहायला भेटतो. हे बघा इथे आपल्याला पुरातत्व खात्याची आपल्याला पाटी पण पाहायला भेटते. आणि मुख्य म्हणजे हे बघा आपल्याला ना इथे वरती कमल पुष्पाचं नक्षीकाम पाहायला भेटतं, मस्त एकदम वाटतं. आणि हे बघा इथे हे बघा हे खोमण्या दिसतात ना तुम्हाला, इथे लॉकिंग सिस्टम म्हणजे जे अडसर लाकड असतं त्याला इकडनं लॉक केलेलं जातं, समोर दरवाजा. तर मनोरंजनचा दरवाजा सुरेख आहे, चांगला अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला भेटतो, पण श्रीवर्धनचा पूर्ण ढासळलेला आहे. आता जर आता पुढे आपण गेलो ते बघा तर या साईडला पण देवड्या आहेत आणि या साईडला पण देवड्या आहेत. तर हे जे देवड्या आहेत हे बघा, हे आपल्याला चांगल्या अवस्थेत पाहायला भेटतात, जे की श्रीवर्धनला नाही आहे. आणि या ठिकाणाचे पण देवड्या आपल्याला चांगल्या अवस्थेत पाहायला भेटतात. बघा मस्तपैकी. चला आता आपण पुढे जाऊया. चला हे बघा, असा आपण महाद्वार पार केला आणि या बुरुजावरती आलोय. हा जो बुरुज आहे ना, गोल आकाराचा बुरुज आहे. आणि या ठिकाणातून आपल्याला काय पाहण्यास मिळेल तर हे बघा, हे आपलं उदेवाडी गाव. आम्ही राहिलेलो ते बघा, ते हनुमान मंदिर आहे ना, तिथे आम्ही टेंट लावून राहिलो होतो. तिथे तुम्हाला उदयसागर तलाव पाहायला भेटतो. या सेक्शनला बघा, ते बघा ड्यूक नोस, मग हे लोणावळा, तिकडे पाहिलं तर तुम्हाला लोहगड विसापूर, तुंग टिकोना आणि डाकबहिरी हे सर्व रेंजेस आपल्याला पाहायला भेटतात. तर हा असा एक एकमेव बुरुज आहे या ठिकाणात. हा बघा, गरमीत आहे ना मित्रांनो, ट्रॅकर मंडळी आपल्याला जास्त काय पाहायला मिळत नाही. आज रविवार आहे आणि मला होप्स होते की रविवारी राजमाची म्हणजेच श्रीवर्धन किल्ला आणि किल्ले मनोरंजनला आपले ट्रॅकर मंडळी जास्त असतील, पण काहीच नाही, इथे रेशोच नाही ट्रॅकर मंडळीचा. तर एक कळतं की आपल्याला की उन्हाळ्यात ट्रॅकिंग आपलं जास्त कोणी उत्सुकता दाखवत नाही आहे. जास्त करून लोक या ठिकाणाला पावसाळीत भेट देतात आणि थंडीमध्ये. गडाच्या वरती आपल्याला बघा दोन पाण्याचे टाके पाहायला भेटतात. आणि हे बघा इकडे पण खोबणे आहेत, जे काय लाकडी होती अडसर, मग त्या लाकडी अडसरच्या सपोर्टाने इकडे छत असायचे प्रोटेक्शनसाठी, तर यासाठी हे खोबणे आहेत. आणि हे बघा एक पाण्याचं टाकं आणि दुसरं पाण्याचं टाकं. पाणी काय इतकं स्वच्छ नाही आहे हे बघा. आणि समोर आपल्याला इथे ना तटबंदी पाहायला भेटते. हे आहेत वाडे किंवा आपण राजसदर बोलू शकतो, जे पडीत आहेत, ढासळलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे त्या वाड्याची आपण खोली म्हणू शकतो. ही एक आहे, परत ही एक आहे बघा ही, परत हा बघा चौतुरा आपल्याला पाहायला भेटतो. हे बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा हे चौतुरा पाहायला भेटतोय बघा. परत हे बघा, हे एक लाकडी लावण्यासाठी बघा हा स्ट्रक्चर आहे. म्हणजे या ठिकाणी आहे ना छत असायचे. हा एखादी राजसदर असू शकतो किंवा आपण वाडात म्हणू शकतो. त्या ठिकाणी पण एक राजसदर आहे. आता काही काही जण म्हणतात की हे महादेवाचं मंदिर आहे, पण मी पाहिलं मला तिथे असं काही देवांचं असं काही वाटलं नाही. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे असे अनेक जण म्हणतात की हे महादेवांचे मंदिर आहे. हे बघा, हा असा प्रवेश आहे आणि इथे लहान लहान देवड्या आहेत छोटे छोटे. बघा, इथे एक देवडे, इकडे एक देवडे आहे. आणि बघा गणपती बाप्पा आहे बघा. आणि वरती मस्त एकदम चक्र पाहायला भेटतंय कमल पुष्पाचं. आणि आत प्रवेश केला, हे बघा, ओम नमः शिवाय. हे बघा, हे ना असं वाटतं की राजसदरच आहे. असं कुठे मला महादेवांचं मंदिर वाटत नाही, कारण हे बघा या ठिकाणी ना लाकडी लावली असायची बघा छतसाठी. आणि जर मंदिर असतं तर या ठिकाणी घुमट किंवा काहीतरी असलं पाहिजे होतं. बघा काहीच नाही. बाकी या ठिकाणी बघा असं काही वाटत नाही. तर माझ्या अंदाजे हे राजसदर असावं असं मला वाटतं. मला कमेंटमध्ये सांगा माझे डाऊट्स जर चुकीचे असतील तर. मनरंजन किल्ल्यावरती तुम्हाला एक भली मोठी पाण्याची टाकी पाहायला भेटणार. इथे आल्यावर ना तुम्हाला अनएक्सपेक्टेड गोष्ट आहे, म्हणजे इतकी मोठी भली मोठी टाकी आहे ही पाण्याची. हे बघा माझ्या बॅकसाईडला आहे. मी तुम्हाला ना पूर्ण पाण्याच्या टाकीचं ओव्हरलुक देतो. मनरंजन किल्ल्यावरती सर्वात मोठी पाण्याची टाकी आपल्याला पाहायला भेटते आणि डीप पण आहे बरं का. उतरायचं ना इथे धाडस करू पण नका. हे बघा इथे कोणीच नाही वाचवायला. आणि हे बघा ना इथे एक उद्ध्वस्त नंदी आपल्याला पाहायला भेटतो. मी तुम्हाला ना थोडं जवळून जाऊन दाखवतो. हे ना असे दगडीवाले वाट आहेत ना, पायाला लागतात हे. हे बघा, थोडं मला ना वाईट वाटलं या गोष्टीला पाहून. उद्ध्वस्त आहे बघा पूर्ण. हे बघा, तर असं आपल्याला ना एक नंदी महाराज पाहायला भेटतात. आणि हे बघा, हे पाण्याचं टाका बघा किती मोठं आहे. तर या ठिकाणाला धाडस करू नका उतरायचं, कोणीच नाही आहे इकडे बघण्यासाठी आणि खोल आहे, एवढं लक्षात ठेवा. आपण वरती ना एक भली मोठी पाण्याची टाकी पाहिली. परत बघा इथे पण एक मोठं असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. आणि मुख्य म्हणजे ना केला बघा खाली उतरायला पायऱ्या आहेत. हे बघा, तर हे प्राचीन वेळी या पाणीचा वापर केला जात असे. बघा, हे युनिक वाटलं का, कारण ना पाण्याच्या टाक्याला ना असे जे पायऱ्या असतात ना, हे खूप कमी असतात. आणि हे बघा, हे मस्त एकदम मोठं पाण्याचा टाका आहे बघा. मनरंजन किल्ल्यावरती आपल्याला तिसरी पाण्याची टाकी पाहायला भेटली. एक तिकडे आहे, एक खालती आणि ही तिसरी. तर गडावरती पाण्याचे टाके आहेत ना, भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर आहेत. तर फायनली मित्रांनो, आपला किल्ले मनरंजनगड एक्सप्लोअर करून झालेला आहे. किल्ल्यावरती येण्याचं फक्त 10 मिनटात तुम्ही येऊ शकतात. पायथा जे भैरवनाथाचं मंदिर आहे तिकडनं 10 मिनटात तुम्ही किल्ल्याचा पहिला बुरुजावरती येऊ शकतात. आत किल्ल्याच्या आत तुम्हाला पडीत वाड्यांचे अवशेष पाहायला भेटणार, 3 ते 4 पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटणार आणि Mahadarwaja आपल्याला पाहायला भेटणार. त्याऐवजी या किल्ल्यावरती अजून आपल्याला काही ऐतिहासिक वास्तू आढळत नाही. तर असं होतं मित्रांनो आपलं राजमाचीतील किल्ले श्रीवर्धन आणि किल्ले मनरंजन. आणि I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, तुम्हाला हा व्हिडिओ मदतगार ठरू शकतो. आम्ही प्रयत्न केला तुम्हाला जास्तीत जास्त इतिहास, ऐतिहासिक वास्तू, गडकिल्ल्यांचे दाखवण्याचा मी प्रयत्न केला. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, comment करा, कारण एक comment तुमचा मला मोटिवेट करणार एक नवीन ॲडव्हेंचर ब्लॉग बनवण्यासाठी. आणि जास्तीत जास्त लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि जय शंभू राजे.